नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. गावरान भाजी आहे आणि ही भाजी खायलाही टेस्टी लागते. या भाजीला कोणी कोणी हरभऱ्याच्या भाजीचा गरगटा असेही म्हणतात. आपण उन्हाळ्यामध्ये जेव्हा हरभऱ्याची पानंही वाळून ठेवतो, बऱ्याचदा ग्रामीण भागामध्ये भाजीला काही नसते, त्यावेळेस ते लोक काय करतात की हरभऱ्याची पालंही वाळून ठेवतात आणि जेव्हा लागेल तेव्हा आपल्याला ही भाजी बनवता येते. ही भाजी खायलाही टेस्टी लागते, तसेच पौष्टिकही आहे आणि करायलाही सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी वाळलेले हरभऱ्याचे पालं घेतलेले आहे. बघा, अशा पद्धतीने ही भाजी असते. ही आपल्याला दोन्ही हाताने चोळून घ्यायची असते आणि तिच्या जाड काड्या ह्या काढून टाकायच्या असतात. अशा प्रकारे ती बारीक पाला आपल्याला घ्यायचा असतो, बाकीचं वरचा काड्या ह्या सर्व फेकून द्यायच्या असतात. अशा प्रकारे आपण हातावर ही भाजी चोळून घेतलेली आहे आणि ती अशा प्रकारे तयार होते. त्यानंतर भाजीसाठी आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे घ्यायचे आहे. या ठिकाणी मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. हे आपल्याला मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे आहे. थोडेसे जाडसर वाटायचे आहे, बाकीची बारीक पेस्ट करायची आहे. त्यानंतर ह्या वाळलेल्या हरभऱ्याच्या भाजीमध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे बेसन घालून घ्यायचं आहे. बेसन हे तुम्हाला भाजी किती करायची आहे त्यानुसार यामध्ये घालायचं आहे. या ठिकाणी मी भाजी ही थोडीच करत आहे, त्यामुळे या ठिकाणी मी 3 चमचे बेसन घातलेलं आहे. जर तुम्हाला भाजी जास्त करायची असेल तर तुम्ही 5 ते 6 चमचे बेसन घातलं तरीही चालेल. त्यानंतर भाजीमध्ये बेसन हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण बेसन मिक्स केलं तर आपल्या भाजीमध्ये गुठळ्या होत नाही. त्यानंतर कढईमध्ये आपण 3 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर जिरे आणि हिंगाची फोडणी करून घेणार आहोत. गावरान भाजीला आपल्याला जास्त काही मसालेही बनवायला लागत नाही, अगदी झटपट तयार होतात. त्यानंतर हे दळून घेतलेलं वाटण आपण यामध्ये परतवून घेणार आहोत. हिरवी मिरची कच्चीच असल्याने आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतवायचे आहे. या ठिकाणी मी 1-2 लाल मिरच्याही दळताना घातल्या होत्या, त्यामुळे तुम्हाला लाल मिरचीही या ठिकाणी दिसत असेल. तेलामध्ये व्यवस्थित परतल्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. पाणी आपल्याला भाजी आपल्याला जितपत पातळ करायची आहे ते तेवढं पाणी यामध्ये घालायचं आहे. साधारण 2 ते 2.5 ग्लास यामध्ये मी पाणी घालणार आहेत. पाणी घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. पाणी घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत.
हरभऱ्याचा पाला हा थोडासा खारट असतो, त्यामुळे मीठ हे जपूनच घाला. मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये हरभऱ्याची भाजी घालणार आहोत. बघा, आपल्या पाण्याला ही उकळी आलेली आहे. 4 ते 5 मिनिटात मस्त अशी उकळी येते. त्यानंतर ही हरभऱ्याची भाजी आपण अशी वरनं टाकणार आहोत. हातानेच आपल्याला ही भाजी टाकायची आहे, जेणेकरून ती मोकळी सुटसुटीत अशी पडल्या जाईल. त्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायची आहेत. यामध्ये बेसन आहे, त्यामुळे गुठळ्या होऊ नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अगदी करायला सोपी आहे आणि पौष्टिक आहे. आणि बऱ्याचदा आपल्याकडे काही वेळेस भाजीला काही नसते आणि नवीन काहीतरी खावंसं वाटतं, त्यावेळेस तुम्ही ही भाजी ट्राय करू शकता. बाजरीच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. ग्रामीण भागात बऱ्याचदा भाजी ही अवेलेबल होत नाही, त्यामुळे ते असे बरेचदा गावठी भाज्या ह्या खातात आणि उन्हात वाळून ठेवल्याने ह्या भाजीला वर्षभर काहीही होत नाही, अगदी व्यवस्थित ही भाजी राहते. 5 मिनिटं झाकण ठेवून भाजी आपण मस्त अशी शिजवून घेतली आहे. यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे, त्यामुळे 5 ते 7 मिनिटं भाजी आपल्याला व्यवस्थित शिजवायची आहे. बेसन हे पूर्णपणे शिजल्या गेलं पाहिजे. बघा, भाजी ही जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशी तयार झालेली आहे. त्यानंतर गॅस बंद करून टाकला होता. बघा, तेलही आपलं भाजीला वरती आलेलं आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर आपण झाकण काढलेलं आहे. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. हरभऱ्याचा गरगटा असेही म्हटले जाते ह्या भाजीला. आजकालच्या मुलांना अशा भाज्या माहीतही नाही, तर आपण कधी नवी अशी भाजीही केली पाहिजे जेणेकरून मुलांनाही ती आवडेल आणि मुलांनाही नक्की गावठी भाज्या काय असतात तेही समजेल. अगदी करायला सोपी आहे. कुठल्याही प्रकारचं आपल्याला या ठिकाणी वाटण करायला लागत नाही किंवा जास्त मसालेही या ठिकाणी वापरायचे नाही आहेत, त्यामुळे आपल्याला जास्त वेळही लागत नाही आणि ही भाजी खायलाही टेस्टी लागते. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.